गुड मॉर्निंग गाईज, कसं आहात तुम्ही? रितिकाज लाईफस्टाईल म्हणून तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा, मम्मीने मला टोमॅटो कापायला दिला आणि मला टोमॅटो पण कापायला येतो.
तुझी मोकळी आहे का पिशवी?
आणि हे बघा, आज आहे ना गणेशजी चतुर्थी आहे. मग आज आम्ही तिथं खूप मोठा गणपती बसणार आहे आणि मी तुम्हाला नक्कीच दाखवेन तिथला गणपती. खूप ना क्यूट दिसणार आहे ते आणि खूप मोठे पण. हे कसं काय बनवतात हे गणपतीला? सिमेंट कसं काय माहित.
मग आज स्पेशल काय बनणार आहे आपल्या घरी, सांग.
आज
गणेश चतुर्थी आहे आज, तर आज आपल्या घरात काय बनणार आहे?
आज आपल्या घरात बनणार आहे पनीर.
पनीर, चपाती आणि मोदक.
मोदक फेवरेट.
आम्ही मोदक बनवणार आहोत.
गणेशजीचे फेवरेट मोदक आहेत, है ना मम्मा?
मॅडमच्या बघा डोळ्यातनं पाणी आलं. होय मॅडम?
बघा, आता माझ्या डोळ्यातनं खूप पाणी आलेलं.
काय कट करते तू?
अजून पाणी. ऑनियन, कांदा.
ऑनियन कट करते. हिला लय चमचमीत रोज खाऊ वाटतं.
काय चमचमीत चमचमीत?
आणि आता कांदा मी कट करायला सांगितलंय. बघा कशी मज्जा यायची, पाणी येते हिच्या डोळ्यातून खूप.
हसू येते का तुला?
येस. आज मला सोनू हेल्प करते है ना?
हा हा.
पनीर बनवायला.
हेल्प करते करायला.
टावळी बोल बसली. मज्जा येते यार मला तुला असं बघताना. काय झालं सोनू ग बाळा तुला? बाळा काय झालं ग?
इकडे येऊ पण नकोस.
डोळ्याला पाणी आलंय माझ्या सोनूच्या. कुकड्या.
मला नाही नाही नाही. मला जाऊ दे ना. नको मला.
हिचे उपाय चाललेत बघा कांदा कट केल्यानंतर.
जा इकडं, मला जाऊ दे.
काय
कांद्याला भाजतीये.
आज तू बनवते काय सब्जी?
नाही, मम्मीची हेल्प करते.
होय,
हा.
चांगलं चांगलं भाजा हा जरा.
हा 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 हा. खूप भारी भाजणार.
आता काय भाजते ते?
कांदा. कांदा. Very good.
क्या डाला तुम्ही सुनू तू?
हा सगळा कांदानी ह्याला काढते बाहेर.
वा, सुगरण आहे माझी सुगरण. असं सगळं मिक्सरमध्ये काढून घेतलं आणि ह्यात मी आता जिरं, कोथिंबीर टाकणार आहे. चला, आता हे मिक्सरला सगळं बारीक करूया आपण. हा मसाला सगळा आहे ना, हा याच्यामध्ये टाकायचा. तर दूध तापायला ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी मोहरी, थोडीशी हिंग आणि हा मसाला जो बारीक केलेला तो टाकलेला आहे. चांगला 15-20 मिनिटं चांगला त्याला भाजायचा मसाला हा बारीक गॅसवर. त्यामध्ये आता पनीर मसाला टाकलाय बघा आम्ही, हळद आणि पनीर मसाला टाकलेला आहे.
आणि खूप भारी पण लागलं. आणि तो कांदा पण मसाला केला तो ह्याच्यातच आहे.
बघू तुझं बाळा काय घातलंयस आज, कसं काय आहे तुझं?
जीन्स आणि शर्ट.
वा, कुठून आणला एवढा भाजीपाला?
पप्पा, हा.
आणलाय मार्केटमधून.
काय काय आणलंय?
टोमॅटो आणलेत. अजून हे दिसते, टोमॅटो आणलेत लाले लाल एकदम.
हा, मस्त दिसतात.
गवारी.
गवारी आणली.
अजून ही.
नारळ आणलाय, दूध आणलाय.
मागं जा.
मस्त.
हे आणलं.
शेंग आणली या.
मागं जा.
किती रुपयाला मिळाली आणि?
शेंग मिळ <laughs>
त्या
कोबी.
गावाच्या आहे, गावावर लय स्वस्त आहे.
मस्त डब्बूच मिळलाय की कोबी.
नारळ तेवढा महाग आहे आज.
30 रुपयाला.
<laughs> 30 काय, 60 रुपयाला नारळ आहे खैसर काढला.
हा.
पण लय आवाज करतोय की ह्याच्यातनं पण.
लय महाग आहे किती गणपती बघ.
लय नारळाला मग गावावर 30 रुपयाच्या आत देत नाही तिथे.
काकडी आणली आहे इथं
माझं फेवरेट फ्रूट नाही आणलं.
20 रुपयाचा किलो.
भोपळा नाही आणला?
भोपळा इथनं आणायचा, खराब होत होतो. हे आणले ते ॲपल आणले 100 रुपये किलो.
अजून काय आणलंय? कच्चा ऍपल दिसतो त्याच्यात मला, का तरी कच्च हिरवं कलरचं.
कच्चा आता पिक्क होते या खाल्ल्यावर.
ती हिरवं कलरचं काय त्याच्यात?
ते आणखी हे घे वरचं ठेवायला ॲपल.
ओ हो, हे बघा ऍपल
टोपलं घे.
टोपले.
कसे आणले त्यांनी. किती रुपयाला मिळाले ऍपल?
ॲपल 100 रुपयाला.
लय स्वस्त मिळलं सगळंच. कुठनं आणलेले इतके सगळे स्वस्त भाजीपाला?
तर काय, फक्त एक नारळच महाग आहे.
स्वस्त भाजीपाला कुठनं आणलाय?
नारळ महागच आहे, ते 40 रुपयाला आहे, मला
हम्म?
स्वस्त भाजीपाला कुठनं आणलाय?
60 रुपयाला आहे.
मार्केटमधून स्वस्त आहे का?
त्या नाव काय?
खूप स्वस्त आहे तर काय.
चंदननगर.
चंदन नगर.
अगं.
त्या मार्केटचं नाव काय?
चंदननगर. हे आणली कोथिंबीर आणली बघ 5 रुपयाला.
पहिलं तर आम्ही आज तर लय इथं महाग मिळायचं, आजच परत स्वस्त मिळलं सकाळच्याच पारी.
हे मेथी आणली 30ला 2.
नाही,
बारक्या आहे ते पेंड्या, पण आपलं आहे बरं आहे भाजी.
हम्म, हा. भाजी चांगली आहे ती. मेथीची. हा, खराब नाही.
हे बघा किती भाजीपाला आणलात.
ही घ्यावा दादा. हे घ्या, हा हा.
हा.
हे बघा, ह्याच्यात गोळा करून ठेवतात पप्पा आता.
पालक आणली या.
पालक आणली 10 रुपयाची, खराब होऊन जाणार आहे पालक.
मेथी, पालक.
हे कोण माणसाला जायचं.
हा.
पालक तर आपल्यासाठी खूप छान असते.
अजून एक द्या.
अजून नाही.
पप्पा, पालक तुमची वेस्ट नाही जाणार.
मला तिथे घ्या अजून एक.
अजून एकदा तसलं.
हा.
माझं फेवरेट कलरचं घेतलं.
जा हे आण.
कातर.
सीझर.
सीजा.
मम्मा, सीझर घेऊन ये ना. आता त्याच्यावरनं लय महाग स्वस्त होईल तर तबला वाजूया.
हे बघा, भाजी आमची शिजली आहे, मसाला हा चांगला आहे ना बाळा.
त्यानंतर आपण पनीर कट करायचं आणि मग ह्याच्यात टाकायचं आणि मग त्याला मसाला खूप असं चांगलं चांगलं लावायचं मसाला आणि मग आपला पनीर स्पेशल डिश तयार.
आता आम्ही स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि रितिका बघा कट करते.
मग मला पण शिकायचं यार, कसं तू कापतेस? मग दो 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 दो.
नको, आता हात कट होईल. मी पण फास्ट कापते, तर बाबांना भूक लागली ना.
ओके, मग मी त्याला मस्तपैकी हे पनीर ह्याच्यात टाकणार आणि मग पटापटा हलवणार.
आणि
तर मसाला पण खूप रेडी झालाय बघा. <clears throat> असे पनीरचे पीसेस असतात, हे बघा, खूप सॉफ्ट पण दिसतात.
आपण एवढं पनीर ठेवूया मोमोज करायला.
ओके मम्मा, पनीर मोमो करणार आपण.
येस.
वाव, किती सॉफ्टी पण आहे. वाव, आणि मी ह्याला पण ठेव शायद.
नको हे.
हे कट कर ना मग.
केलं. हे असे आपण कट केलेले आहेत.
वाव, खूप सॉफ्टी येते. <clears throat> बस मम्मा, किती तुकडे करणार? इतके मोठे बस झाले.
मग आता ह्यामध्ये टाकायचे.
वा, टेस्टी. हे बघ, आता बघा आम्ही टाकले. आता मी हलवते ह्याला.
कोणी गणपती आणले? गणपती बाप्पा मोरया म्हणतात.
काय झालं इतकं असं? आता बघा, मी ह्याला फ्राय करते. ह्याला सगळा मसाला लावून घेते.
पनीरची भाजी काही अशी झाली बघा आमची. आम्हाला ग्रेव्हीचं जास्त आवडत नाही.
आज आम्ही गणेशजीच्या चतुर्थीमध्ये त्यांचे फेवरेट काय आहे? त्यांचे फेवरेट तर खूप मोदक आहेत. तर आज आम्ही मोदक बनवणार आहे. चला तर बनवूया.
आता आम्ही मोदक बनवणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघा. आम्ही 2 नारळ घेतलेत किसलेले, गूळ घेतलेला आहे पावशर, तीळ घेतलेले आहेत अर्धा डबा आणि हे आहे वेलची. चला आता मी हे सगळं भाजून घेणार आहे तुपामध्ये, दाखवते तुम्हाला. भात शिजायला घातलाय आणि इथे हे तीळ भाजून घेते चांगले, जसं लालसर बारीक याच्यावरच लालसर असे भाजून घ्यायचे मस्तपैकी. हे असे लालसर जरा भाजून घ्यायचे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तीळ भाजून घेतलेले आहेत आणि आता ते बारीक करायचे मिक्सरला चांगले. चला तर करूया. मी आता हे बघा सगळं असं बारीक केले, बापरे, असं बारीक करून घेतले. आता आपण वेलची बारीक करून घ्यायची. इथं मी खोबरं बारीक भाजून घेते. याच्यामध्ये मी तूप टाकले आणि ते मस्तपैकी जरा मीडियम ह्याच्यावर मी भाजून घेते. मध्ये आता तीळ आणि वेलची मी टाकून घेतली आणि चांगलं फ्राय करते. हा नारळाचं खोबऱ्याचा किस आहे ना, तो मी जरा लालसर भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता गूळ टाकणार आहे किसलेला. हा वेलची बारीक केलेली आहे गॅसवर. हे बघा आता सगळं मिक्स केल्यानंतर हे असं झालेलं आहे. मोदक मी गव्हाच्या पिठाचे बनवत आहे. तांदळाच्या पिठाचे मला अजून काही जमत नाहीत, मी ट्राय करेन कधीतरी. तर हे पीठ आपण असतं ना ते चपातीसारखं नाही करायचं, हे पूर्ण असं घट्ट झालं पाहिजे की दोन्ही पण असं मॅच झालं पाहिजे, तसं मळायचं हे पीठ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवतवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जळ निर्मळ वाहे जुजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शतिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पकेले, त्या माझी अवचित हलहल जे उठले, ते तू असुरपण प्राशान केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंदन सुंदर मंदनारी, पंचानन मनमोहन मणिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी बहु पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजलाशा, क्लेशापासून सोडवी तोडवी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरवील आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिस दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करठे उनकटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी. देव सुरवर नित्ये ती भेती, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे मजे सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती. दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, पाहीन रूप तुझे. प्रेमे आलिंगीन आनंद पूजिन, भावे वाळीन म्हणेन नाम. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोडी, फणींद्र माथा भुकटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या स्थळी मन जाय माझे, त्या त्या स्थळी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते सद्गुरु तुझे पायरोनी. गोपाळ कृष्ण महाराज की जय. मोर्या मोर्या मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. गणपती बाप्पा मोर्या, मंगलमूर्ती मोर्या.
हे बघा, आता अशी कणिक मळायची कठीण पूर्ण आणि गरम करायला ठेवलेलं आहे बघा हे असं, आणि करायला घेणार आहे आता. तेल लावून घ्यायचं याला असं, म्हणजे चिटकणार नाही यासाठी. आणि फटाफट फटाफट आता हे असे गोळे करून घेणार आहे. छोटे छोटे गोळे करायचे. देवाला एक छोटा मोदक करते.
मम्मा, मलाही दे गोळा. मी तर हाताले म्हणजे खाली सांडणारही नाही.
खूप मोठं होतंय काही. ह्याच्यामध्ये आता भरायचं सारण. सोनूच आता आमची गणपतीला आता बघा मोदक बनवणार आहे छान छोटासा, हे ना ग बाळा? हां, एकदा छोटी असताना पण तिने एकदा बनवले होतं. तुम्हाला व्हिडिओ कधीतरी अटॅच करीन साईडला. अशा ह्याच्या पाकळ्या करायच्या.
झालं. मम्मा, हे दे चम्मच आणि ते दे, त्यामध्ये मी मोदक बनवू शकते. वाव! <laughs> बघा, मम्मीने किती सुंदर मोदक बनवला आहे.
असं कर बघ सोनू, असं धर हातात.
ओहो.
असं पकड, असं कर. असं कर बाळा.
सोनूचे आमचा मोदक बघा.
हे राव माझा मोदक. कसा बनवलाय नक्की सांगा.
सांगा नक्की.
हॅलो, चला पप्पा लाटा.
अगं आता आम्ही मम्मीला हेल्प करणार आहे, समजलं ना?
हे घ्या आता मोदक करा.
बघू आता पप्पाला जमतंय का. Let's ट्राय.
बघा. मोदक छान बनवा, ओके?
नाहीतर आम्ही हसू.
<laughs> कशाला हसू?
आम्ही हसणार तुमच्यावर. तर तुम्ही घाण बनवला तर, छान बनवला तर म्हणाल किती छान आहे तुमचा मोदक.
माझ्या गणान घुंगरू हरवलं, गौरीला गावलं, माझ्या गणातुर गजानना तुर तुला गारान गाण तो आता.
काय पप्पा तुम्ही पण बघू कसं केलंय.
आम्ही जरा मोठेच मोठेच मोदक बनवतो, जेणेकरून उशीर खूप झालेला आहे आणि आम्हाला थोडं थोडं खाता येईल असं.
नुसतं चिटकलं.
पप्पाची पोळीचा नकाशा असा उलटा सुलटा झालेला आहे.
काय <laughs> मला खूपच हसायला येत आहे तुमच्यावर. आता तुम्ही हाताने धापताय का भाकरीसारखं?
मी आता
थोडंसंच घ्या, नाही तर फाटून जाईल तो मोदक.
थांबा अजून घ्या.
अजून घेतला तर सगळंच फाटून जाईल.
काय
माझ्यासारखंच बनवतात पप्पा पण.
एक मोदक आहे, प्रत्येक वर्षी एक मोदक बनवतो मी गणेशासाठी, पण पप्पांचा मोदक लगभग
छान बनतो काय?
सोनू सारखाच बनव.
<laughs>
कुठली होळी बनवली काय?
इसको क्या बोले यार,
इसको बोलेंगे आब्रा का डाबरा.
<laughs>
बघा ह्यांचा मोदक बघा जरा, बघू दाखव.
It's very amazing. It looks like a very pretty modak.
काय केलंय हे?
<laughs> This is a magical modak.
<laughs>
Sonu हस.
<laughs> This is a magical modak.
म्हणजे पट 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 ठेवतात फक्त.
हे लय मोठे मोदक झाले.
हा तर त्यापेक्षा पण मोठा आहे.
आई, असू दे, चल, वेळ झाला आता खूप आणि उरकायचं आहे आपल्याला. झाले आमचे मोदक. हे आता पाणी उकळलेलं आहे बघा, मगाशी ठेवलेलं तर झाकून ठेवते.
खूप मस्त मोदक लागतात आणि खूप टेस्टीही. एकदम मोमोज सारखे आणि ते पण खूप टेस्टी.